गुन्हेगारी जगताचा जो घेतो वेध, तोच खरा गुन्हेशोध.
पुणे ग्रामीण सक्रिय माफिया घातक तथा स्फोटक एव्हिएशन टर्बाइन फ्युएल (A T F)ची चोरीचा पर्दाफास, पोलिसांनी केली कारवाई. नमस्कार, गुन्हेशोध न्यूज नेटवर्क या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा हार्दिक स्वागत. पुणे ग्रामीण पोलीस मुख्यालय कार्यक्षेत्रांतर्गत लोणावळा ग्रामीण विभागातील वडगाव मावळ पोलीस ठाण्याच्या हद्दीत अत्यंत ज्वलनशील असलेल्या विमानासाठी लागणारे सफेद रंगाचे पेट्रोल चोरीचा प्रकार उघडकीस आला आहे. पुणे मुंबई महामार्गावरील कान्हे फाटा येथील सूर्या हॉटेल परिसरात मोठ्या प्रमाणात पेट्रोल चोरीचा दिनांक तीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी लोणावळा ग्रामीणचे पोलीस उपअधीक्षक सत्यसाई कार्तिक यांच्या उपस्थितीत वडगाव पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांना कारवाई करण्यास भाग पाडले आहे. गुन्हेशोध मराठी मासिक व मनपा वृत्त दैनिकाचा व्हिजिलन्स विभागाने दिलेल्या माहितीच्या आधारे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना कळविले. अनेक वर्ष सुरू असलेले अवैध धंद्याच्या अड्ड्यावर कारवाई करण्यास लावले गेले. येथील सक्रिय माफिया आणि त्यांचे सहकारी गेली अनेक वर्ष अत्यंत घातक तथा स्फोटक एव्हिएशन टर्बाइन फ्युएल (A T F)ची चोरी टँकरच्या ड्रायव्हरांना संगमताने करण्यात येत होती. संबंधित वाहन चालकांना काही रुपयांचे आमिष देऊन हॉटेल परिसरात पार्किंगच्या ठराविक वजनाप्रमाणे किमती मालांची चोरी अत्यंत गुप्तता पाळून करण्यात येत होती. माफियांच्या टोळी रस्त्यावर आणि हॉटेल परिसरात येणाऱ्या जाणाऱ्या लोकांवर पाळत ठेवत दिवस रात्र ते पहाटेपर्यंत रोज लाखो रुपयांच्या किमती मालांची चोरी करून रास्त किमतीत दोन व्यावसायिकांना विक्री करत होते. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे पुणे ग्रामीण वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी कधीच कारवाई करू शकले नसल्याने आश्चर्य व्यक्त होत आहे. वडगाव पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी दुपारी साडेचार ते पाचच्या सुमारास छापा टाकून टँकरमधून टेम्पोमध्ये बॅरल भरून पेट्रोल चोरी करत असलेल्या दोन्ही वाहन चालकांना रंगेहात पकडले. पोलिसांनी तत्काळ दोन्ही वाहने जप्त करून पुढील कारवाई सुरू केली आहे. या प्रकरणात चालकांच्या संगमताने मोठ्या प्रमाणावर इंधन चोरी होत असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. मोबाईल सेटिंगच्या आधारे मोठ्या प्रमाणात इंधन चोरी. सूत्राच्या माहितीनुसार वडगाव मावळ परिसरात मोबाईलवरून आधीच सेटिंग ठरवून टँकर आणि बुलेट टँकरमधून विविध प्रकारचे इंधन चोरी करण्यात येते. यामध्ये पेट्रोल, डिझेल, केरोसिन, खाद्यतेल, काळे तेल, furnace, methanol, aviation turbine fuel (A T F आणि विविध प्रकारच्या केमिकल्सचा समावेश आहे. ही चोरी स्थानिक टोळी आणि टँकर चालकांच्या संगमताने होत असल्याचा पोलिसांचा संशय असून या टोळीच्या इतर साथीदारांचा शोध सुरू आहे. पोलिसांनी या प्रकरणी अधिक तपासाला गती दिली असून आणखी मोठे खुलासे होण्याची शक्यता आहे.